बरोबर 9 वाजायला 5 मिनटं बाकी आहेत. 6 वाजता पोचणार होतो, 9 वाजता पोचलोय. सो आता जेवतो, फ्रेश होतो, झोपतो आणि सकाळी व्हिडिओ एंड करतो.
हा केस ओले आहेत. सो 12 वाजता बरोबर 11 वाजून 57 मिनिटं झालेत. सो आता एक काम करा, पहिलं गाडी बघा, गाडीची कंडिशन बघा, किती किलोमीटर झालेत ते बघा, मायलेज दाखवतो. त्यानंतर गाडी एकदम फ्रेश धुवून येतो आणि त्यानंतर आपण बोलूयात.
ओके, ही आहे आपली गाडी. गाडीची कंडिशन बघताय, एवढी घाण झाली आहे. हा सगळा चिखल आहे आणि हा सगळा चिखल mumbai गोवा हायवेवरचा नाही आहे, तर हा सगळा चिखल काल मी चावी शोधत होतो ना, त्या चावी शोधताना सगळ्या त्या गल्ल्यांमधून फिरलो ना, तो हा सगळा चिखल आहे. इम्पॉर्टंट गोष्ट दाखवतो. ओके, गाडी चालू झालेली आहे आणि काल आपली गाडी चालली आहे, टोटल झाली आहे 1979 किलोमीटर. मायलेज, ते मायलेज कुठे गेलं? हां, 37.5.
ओके, नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय शिव marathi. स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. 9 वाजता आल्याच्या नंतर ट्रॅफिकमध्ये एवढा दमून गेलो ना की आता माझी बाहेर पडायची इच्छा होत नाही आहे, तरीसुद्धा आता आतमध्ये बसून काय फायदा नाही. आता मी थोडंसं एडिटिंग करत होतो, मग विचार केला की आता 2 वीक मी mumbai मध्ये आहे. आज पण पावसाचं वातावरण आहे, हे बघा. काल थोडासा पाऊस पडला आणि आज सुद्धा वातावरण आहे. मला वाटतं संध्याकाळी पाऊस पडेल. तर महत्त्वाचं असं की 2 वीक मी आता mumbai मध्ये आहे, तर विचार करतोय 2 वीकमध्ये मी छोट्या छोट्या गोष्टी काही ना काही करत असणार आहे, कुठे कुठे जाणार आहे. सो त्या सगळ्या गोष्टींना एकाच व्हिडिओमध्ये ॲड करून एक मोठा व्हिडिओ बनवायचा. मोठा की छोटा माहीत नाही किती बनतोय तो, पण जे जे करतोय ते सगळं एका व्हिडिओमध्ये ॲड करून तो व्हिडिओ मी तुमच्यासमोर मांडणार आहे, असा माझा प्लॅन आहे. सो पहिलं मी तुम्हाला एक गोष्ट दाखवतो, इम्पॉर्टंट आहे, ती म्हणजे ती बघा. हां, हे महत्त्वाचं आहे. हे बघताय यूट्यूब भावाने लॉकडाऊनच्या आधीपासून खूप मेहनत घेतली आणि त्या मेहनतीचं फळ आता तिथे दिसतंय. आणि हे जे बघतोय ना, हे सगळं त्या यूट्यूबचंच, म्हणजे त्याच्या मेहनतीचं फळ आहे. हे इम्पॉर्टंट मला दाखवायचं होतं. सो आता तो इथे नाही आहे, मी एकटाच पूर्ण अख्ख्या घरामध्ये आहे. घर काय दाखवू शकत नाही कारण ते त्याचं आहे. सो आज आहे दुसरा दिवस आणि आज माझा एक मित्र येतोय, ऑफिसचा मित्र आहे, खूप वर्षापासूनची जुनी मैत्री आमची, तो आता येतोय. आणि माझा असा विचार आहे की गाडीला जो कंपनीमध्ये लेग गार्ड मिळतो ना छोटासा, तो लावून घ्यायचा. आज असा माझा प्लॅन आहे. आता तो आल्यानंतर बघूच. सो जे जे काय आहे ते शॉर्ट शॉर्टमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, कारण बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत आणि या सगळ्या करण्यासाठी लागतं.
त्याआधी एक गोष्ट मी विसरलोय, मी mumbai त आहे आणि mumbai मध्ये एक टायमिंग असतो पाणी येण्याचं, आणि ते आता पाणी मला भरायचं आहे. गावात हा काय प्रश्नच नाही ना. हा माझ्या ऑफिसमधला मित्र आणि ही त्याची बाईक. आज ना आम्ही दोघांनी बऱ्याच गोष्टी एकमेकांना शेअर केल्या, बरेच प्लॅन केले, थोडंफार फिरलो पण आजची आमची दोघांची भेट ही शेवटची भेट ठरली. मिस you साले. सोमला भेटल्याच्या नंतर मी पोचलो ऋषिकेशवर. ऋषिकेशला घेतलं, डीमार्टला गेलो, डीमार्टमध्ये बरीच काही खरेदी केली आणि घरी आलो. तोपर्यंत पावसाने जबरदस्त सुरुवात केली होती. हां, आता या व्हिडिओमध्ये बरेच काही व्हिडिओ हॉरिझॉन्टली व्हर्टिकली शूट झालेत, पण ठीक आहे.
ओके, तर आज आहे तिसरा दिवस आणि आज येतोय तिसरा मित्र, त्याचं नाव आहे भौतिक. काल रात्री मात्र जो पाऊस पडलाय ना जबरदस्त. सो बेल वाजते, तो आला.
हा भौतिक भाई, हा आहे माझ्या क्लासमधला मित्र. एक गुज्जूच आहे, दिलदार माणूस. त्याची दिलदारी मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला दाखवतो.
चल चल, नहीं कुछ नहीं टूटेगा. क्या देखते
देखो पकड़ो, रुक जा. हाँ मतलब ये सही दिख रहा है क्या?
हाँ यार, अच्छा तो लग रहा है देख. और ये प्रीमियम भी लग रहा है, प्रीमियम
ये मेला ये तेरे को चीटे उड़ेंगे ना तो दिखेगा ही, उसमें नहीं दिखेगा.
है ना वो जो ऊपर लगा है वो.
हाँ, उसमें नहीं दिखेगा.
ये सही लगा मुझे, देख अच्छा तो लग रहा है.
ये कैसे पहनते हैं?
ये ले, पहले ऊपर तो ले, ऐसे ऐसे ले, ऐसे तो ले.
अच्छा ये
मेरा तो सही लगा मेरे को. इसको ना ऐसे करो, त्याच्यावर असं हेल्मेट टाकायचं, बस एकदम परफेक्ट.
आगे सही है भी.
ओके, तर झालं असं, थोडासा फ्रेश होऊन आलोय बाहेर आणि रात्री ना मी जेवण बनवलं. म्हटलं बाहेरून रोज रोज काय मागवायचं ना, म्हणून मी म्हटलं डाळ करूया आणि भात करूया. तांदूळ वगैरे सगळं घेऊन आलेलो, डाळ करायला बसलो आणि डाळ बनवली. लॉकडाऊनमध्ये जेव्हा मी क्वारंटाईन होतो, जेव्हा मला कोरोना झाला, तेव्हा लॉकडाऊनमध्ये मी स्वतः जेवण करायचो. महिनाभर क्वारंटाईन होतो तेव्हा मी स्वतः डाळ भात वगैरे करून खायचो. त्यानंतर काल मी जरा जेवण करायला गेलो, त्यामुळे ना डाळ कशी बनवतात मला माहिती नाही आणि मी कशी कशी बनवली यूट्यूब वगैरे काय बघितलं नाही, कोणाला विचारलं नाही. आणि ती डाळ बनवल्याच्या नंतर डाळची जी टेस्ट आली आहे ना, खरं सांगतो माझ्याशिवाय ती डाळ कोणच खाणार नाही. आणि मी पण का खातोय तर कारण ती आता मी बनवली आहे, विकत घेतलं सगळं, फुकट जाऊ नये म्हणून. तशी माझी ही डाळ झालेली आहे. माहीत नाही कशी टेस्ट झाली, वेगळीच झाली, डाळीसारखी अजिबात टेस्ट नाही आहे. हां, राईस मात्र लावायला मी शिकलोय. आपलं आजचं जेवण होणार आहे. आज आहे चौथा दिवस आणि आज मला कुठेही जायचं नाही आहे. चौथ्या दिवसातलं काम सगळ्यात पहिलं मी हे कपडे धुवून काढलेत आणि हे आहेत आपले रायडिंग गिअर्स, रायडिंग जॅकेट आणि हँड ग्लोव्ज वगैरे आहेत. आता हे धुवून झाले ना, आता हे धुवायचं आहे. ओके, तर आज आहे पाचवा दिवस आणि आज पण ना पावसाचं फुल वातावरण झालेलं आहे, हे बघताय. आणि आज मी विचार करतोय PS customs international त्या कंपनीमध्ये जायचं. ही कंपनी आपले जे बाईक आहेत ना त्यांना क्रॅश गार्ड बनवते. सो मी त्यांच्या पेजला गेलो, बघितलं, त्यांचा क्रॅश गार्ड थोडासा आवडला आणि एक पार्ट नाही आवडला, त्यामुळे मी विचार केला इथून फक्त 12 मिनिटाच्या अंतरावर ती कंपनी आहे, जाऊन बघूयात. तर आज आहे शनिवार. आज आहे शनिवार रविवार म्हटल्यानंतर सुट्टी असते. तर मी आज विचार करतोय बाईकने नाही तर ट्रेनने प्रवास करायचा आणि बघायचं कुठे जायचं. तर आज माझी एक फ्रेंड येते, तिच्यासोबत मी जाणार आहे दादरला. दादरवरून कुठे जाणार आहे, काय करणार आहे मला काही नाही माहिती. सो त्याच्यासोबत मी फिरणार आहे. सो आजचा दिवस आहे फिरण्याचा.
दादरला आल्याच्यानंतर पहिलं आम्ही पोचलो मामा काणे यांच्या हॉटेलमध्ये आणि दादरवरून आम्ही पोचलो CST. CSTमध्ये आल्याच्यानंतर सुद्धा आम्ही खाण्याचाच कार्यक्रम केला. असं नाही की काही घेतलंच नाही, मी काही गोष्टी घेतल्या.
ओके, तर आज आहे रविवार आणि आज मी चाललोय भांडूपला. भांडूपला एक थोडंसं काम आहे. त्यानंतर तिथून मी ठाण्याला जाणार. तिथे एक शॉप आहे, तिथे काही एक दोन गोष्टी घ्यायच्या आहेत, दाखवतो तुम्हाला. आणि त्यानंतर आज थोडंसं फिरून वगैरे जेवून वगैरे इथे घरी यायचं आहे.
आज मी बाईक बाहेर काढली. बाईकने पोचलो भांडूपला. तिथे नाश्ता केला आणि पोचलो ठाण्यामधील आई तुळजाभवानी मंदिरामध्ये. तिथून एका शॉपमध्ये गेलो, मात्र तिथे मी काहीच खरेदी नाही केली. आणि तिथून मग कल्पतरू पारसिटीमध्ये लाईनमध्ये उभं राहून 30 रुपयाचं तिकीट काढून काय बघितलं तर हे. यापेक्षाही काही गोष्टी बघितल्या, पण कोकणी माणसाला यात काय रस.
तर आज आहे सोमवार आणि आज आहे आपला दुसरा सोमवार आणि आज पाऊस प्रचंड आहे. म्हणजे काल रात्रीपासून ना प्रचंड पाऊस पडतोय. सो आज माझा प्लॅन काय आहे माहिती आहे, आज सुट्टी आहे, त्यामुळे पहिलं आधी मी मंदिरात जाणार आहे, महादेवाचं दर्शन घेणार आहे. त्यानंतर कुठे कुठे जायचं एक दोन ठिकाणी. हो, मस्त लगे ना.
आता विमानांमध्ये बसण्याचा योग कधी येणार आहे माहीत नाही, मात्र आज जरा जास्त जवळूनच विमानं बघितली.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दादरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं मस्त असं दर्शनसुद्धा घेतलं. दादरमधील उंच उंच इमारती बघितल्या आणि महत्त्वाचं म्हणजे तात्यांचा ट्रम्प टावरही बघितला.
ये सामने वाला ट्रम्प टावर.
हाँ, दिखा है, देख ऊपर लिखा है ट्रम्प।
हाँ,
पुढे जाऊन अंबानींचा अँटेलिया टावरही बघितला.
अभी ये गीली हो गई है ना बिल्डिंग, तो सही दिख रही है ना.
हाँ सही है, दो ही।
CST फिरून झाल्याच्या नंतर अटल सेतूवरून mumbai ची थोडीफार झगमगाट बघत बघत मी पोचलो भौतिकच्या घरी. आजचं जीवन होतं भौतिकच्या घरी त्याच्या फॅमिलीसोबत, त्यामुळे तिथला व्हिडिओ बनवता नाही आला.
तर आज आहे बुधवार आणि आज आहे माझं शेवटचं काम. ज्या कामासाठी मी इथे आलेलो ना त्यातलं शेवटचं काम ते म्हणजे गाडीला फुल बॉडी क्रॅश गार्ड लावून घेणं. तर क्रॅश गार्ड लावण्यासाठी जास्त नाही, फक्त 15 ते 16 मिनिटांच्या अंतरावर जावं लागणार आहे. तिथे त्याचं तो पूर्णपणे शॉप आहे आणि तिथेच मी ते क्रॅश गार्ड लावून घेणार आहे.
घरातून निघाल्याच्या नंतर ऋषिकेशला घेतलं, नंतर पावसाने तुफानी सुरुवात केली.
क्या गुलाल आहे काय?
आपल्या v-stromला क्रॅश गार्ड लावल्याच्या नंतर गाडीचं लुक तुम्ही बघताय. गाडी थोडी बल्की वाटायला लागली आणि एक प्रकारची चांगली स्ट्रॉंग अशी सेफ्टीसुद्धा झाली.
अचानक भयानक, अचानक भयानक सगळं झालेलं आहे. झालं असं, 2000 रुपयाच्या आतमध्ये वॉटरप्रूफ बॅग घेण्यासाठी म्हणून मी बाहेर निघालो. भौतिकला कॉल केला, त्याला बोलवलं, त्याच्यासोबत मालाड फिरलो, कांदिवली फिरायला गेलो. त्यानंतर विचार केला बॅग मिल नहीं रही तो सीधा बोरली जाते, वहाँ पे एक अच्छा सा चायनीज सेंटर है, वहाँ पे चायनीज खाते, असं त्याचं म्हणणं होतं. आणि आम्ही लिंक रोडने तसंच पुढे पुढे गेलो आणि जाता जाता लेफ्ट साईडला एक शॉप दिसलं, ज्या शॉपमध्ये मी टॉप बॉक्स घेतला. झालं असं, शॉपमध्ये गेल्याच्या नंतर मी भौतिकला पहिलं सांगितलं इसमें नहीं मिलेगा, मिलेगा तो बहुत महंगा मिलेगा. तो तो बोलला की चल यार देख के तो आते ऐसे ही. तर मी बघण्यासाठी म्हणून आतमध्ये गेलो, बॅग बघितल्या, बॅग ही आवडली नाही. एक बॅग मिळाली पण त्याची किंमत 2500 रुपये होती आणि 2500 रुपयाच्या प्रमाणे ती बॅग अजिबात नव्हती. आणि रेन कव्हर बघता बघता त्याची नजर टॉप बॉक्सवर गेली, तर तो बोलला ये कहाँ लगेगा. तर मी त्याला सांगितलं असं असं लागतं, असं असं वापर आहे त्याचा. तो बोलला ये क्यों नहीं ले रहा. तर मी बोललो भाई इसको लेने के लिए 10,000 तो चाहिए ही चाहिए. नंतर लगेच बोलला ले ले चल. मला वाटलं मस्करीत करतोय, मला चल लेते.
हाँ, अभी इसको हटा दो।
इसको हटा दो. कौन सा मैच हो रहा है?
ये ज़्यादा अच्छा लग रहा है.
ये वाला ना,
हाँ, उससे ज़्यादा ये यही लगा.
ये लगाते, ब्लैक वाला छोड़ देते.
हाँ, ये
बताओ बताओ.
नहीं, हम देख रहे हैं, मैं देखता हूँ.
ये जो है ना चारों में ऐसा रखना है और ऐसा प्रेस करना है, थोड़ा जोर से प्रेस करना पड़ेगा आपको।
हाँ ओके, और पुश करना है हल्का.
ये
ओके
और यहाँ पे ये लॉक लेके ऐसा थोड़ा सा लॉक हो और ओपन करना है इसको दबा के, और यहाँ पे ऐसा ओपन करना है, यहाँ से ऐसा लेके और
ओके, इसकी चाबी भी आएगी, प्रेस करके. Okay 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 okay, ये लॉक हो गया.
निकाल लिया।
वैसे ये धूप में ऐसे भी रखे रखेंगे तो कोई दिक्कत नहीं है ना?
भाई कुछ भी नहीं दिक्कत है, वाटर प्रूफ है ये, पूरा रबर सीलिंग दिया है, ये सीलिंग दिया है, ये इतना बड़ा बॉर्डर्स दिया है, पानी बिल्कुल भी नहीं आता।
बारिश का है बस, पानी नहीं आना चाहिए भाई. ओके, ये ना पानी नहीं जाना चाहिए बस.
हाँ
तर
इसका ये लगाना बाकी है ना, वो चाबी है, तो एक काम करो, चाबी निकाल इसमें रख
ले लो।
लगेगी अभी लगा, अभी ये लगाएगा ना हमें ब्रेक रेस, मतलब भाई अगर को हम लोग बैठेंगे तो एकदम आराम से, कोई टेंशन ही नहीं है पकड़ने का. इसमें लोड भी जाएगा तो कोई प्रॉब्लम नहीं है ना?
भी नहीं होगा।
एक नंबर. अभी टूरिंग, अभी चल लद्दाख जाते भाई, काम वाम बंद कर देते. कालच मी ह्या गार्ड लावलेला PS कस्टमचा, त्याचा लुक असा दिसतोय आणि त्यासोबत आता हा एक नंबर. आता काय विषय नाही ना, आता वॉटरफॉल वगैरे गेलो ना, ते आतमध्ये कॅमेरा वगैरे ठेवायचं, हेल्मेट ठेवायचं आणि खाली आत फिरायचं बस. वाला हाँ ये चल जाएगा. इसमें रेड भी आता है ना?
ये वो नहीं, नहीं मेरे को नहीं, वो नहीं पसंद, ये अच्छा है।
वो रेड वाला सिल्वर के साथ। ये अच्छा लगेगा।
हाँ, ये उल्टा अच्छा लगा।
हाँ चलो ये लगा दो. तेरे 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 काय वाटते गाडी आहे, एक नंबर. असं वाटते ना की इथे ना रेड लावलं पाहिजे होतं, कारण इथे आहे ना, पण नको, ठीक आहे. अच्छा हाँ अभी ये बैठ के बैठ बैठ तू, अरे बैठ ना, ऐसे बैठ ना भाई, बैठ बैठ तो बैठ तो, कुछ नहीं.
मैं नहीं बैठूंगा आप, मैं नहीं बैठूंगा। पर बाल बाल सही आ रहे हैं ना?
अरे एक नंबर. सो टॉप बॉक्स आपण लावून घेतलेला आहे. याची कल्पना मी केली नव्हती, फक्त घ्यायचं होतं, पण 1-1.5 वर्षांनंतर पण झालंय. तो संपला. आता 2 दिवसानंतर मी गावी परतणार आहे. सो उद्यापर्यंत काय होते माहीत नाही. ओके, सकाळचे बरोबर 3 वाजून 40 मिनिटं झालेली आहेत आणि आता मी चाललो आहे गावी.
आपल्याला समजेल ना की mumbai गोवा हायवेची काय अवस्था झाली आहे या पावसात. ते इथे मावळे ते बघा, दिसले का? फक्त आता आपले गडकिल्ले कधी मुक्त होत आहेत त्याची वाट बघतोय.
कधी पण येतो, काही पण करतो, नॉन सेन्स.
एका साईडला सुंदर असा हा निसर्ग आणि दुसऱ्या साईडला त्या निसर्गाची वाट लावताना एक्झॅक्टली समोर बघताय किती धूर निघाला तो.
स्वागत आहे mumbai गोवा हायवेवर.
मी ना 15 ते 20 मिनिटं कुठे ना कुठेतरी झोपणार नक्की.
झाला, अजून 5-10 मिनिटं बसतो, जरा झोपतो, जरा डोकं ना जड झालंय.
असा इथे गेलो, इथे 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 आलो. मला वाटतं ना मी दुसरा रस्ता पकडलाय, कारण हा रस्ता तर नव्हता आम्ही जाताना, मी भटकलोय.